नमस्कार मित्रांनो, एक गुड न्यूज आहे आपल्या सगळ्यांसाठी. लगेचच आपण ही गुड न्यूज काय आहे ते पाहूया. तर मित्रांनो, गुड न्यूज ही आहे की पवित्र पोर्टलवरती सर्व व्यवस्थापनांच्या आरक्षणनिहाय व विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिराती आज म्हणजे पाच फेब्रुवारीला अपलोड झालेल्या आहेत. आणि ह्या तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहेत तर या टॅबवरती, कोणत्या डाउनलोड या टॅबवरती तुम्ही पाहू शकता approved advertisement phase one with interview आणि approved advertisement phase one without interview. तर ह्या दोन टॅब्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, ॲडव्हर्टाइजमेंट्स. ठीक आहे, तर जाहिराती अपलोड झालेल्या आहेत मित्रांनो. लगेचच आपल्या पवित्र पोर्टलवरती जाऊन त्या डाउनलोड करून घ्या. झिप फाईलमध्ये त्या डाउनलोड होतील आणि त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट करून त्या पी डी एफ रूपामध्ये तुम्हाला दिसतील. ठीक आहे मित्रांनो, तर जाहिराती चेक करा. आणि जसं मी अगोदर आपल्या व्हिडिओवरती सांगितलं होतं की प्रेफरन्स कसे द्यायचे, तर प्रेफरन्सचा टॅबसुद्धा लवकरच उपलब्ध होईल आणि प्रेफरन्स जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा लगेचच आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईनच त्याबद्दल. पण सध्या तरी जाहिराती चेक करून घ्या आणि तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता हे सुद्धा चेक करा. ठीक आहे मित्रांनो, तर आता तुमचा जास्त वेळ मी घेत नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्हाला माहिती आहे. जाहिराती डाउनलोड करून घ्या आणि चेक करा की तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता. विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, प्रेफरन्सचा टॅब जेव्हा ओपन होईल तेव्हा लगेचच मी तुम्हाला माहिती देईन आणि त्याचा डेमोसुद्धा त्वरित तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचेल. फक्त नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.